शेतकरी मित्रांनो नमस्कार. खरीप हंगामामध्ये बरेचसे शेतकरी बांधव ट्रायकोडर्माचा वापर करतात. ट्रायकोडर्मा ही जैविक अशा प्रकारची बुरशी आहे जी पिकांना वेगळ्या वेगळ्या रोगांपासून जमिनीमध्ये पिकाचं संरक्षण करते. नुसतं संरक्षण नाही करत तर जमिनीमधलं मायक्रो ऑर्गॅनिझम जे आहे, मायक्रोबायल कल्चर ज्याला आपण म्हणतो, ते ॲक्टिव्ह ठेवण्याचं काम करते. आत्ता आपल्याकडे या ठिकाणी दोन प्रॉडक्ट आहेत. एक आहे ट्रायकोगार्ड नावाने आणि दुसरं आहे ट्रायकोगार्ड NX नावाने. दोन्ही प्रॉडक्ट Patil Biotech कंपनीचेच आहेत. बाजारामध्ये हे दोघी प्रॉडक्ट बऱ्याचशा कंपन्यांचे तुम्हाला मिळतील, पण नेमकं कुठल्या प्रकारचं ट्रायकोगार्ड वापरायचं याचं जर तुम्हाला उत्तर हवं असेल तर त्याचं उत्तर देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतो. हे ट्रायकोडर्मा आहे जे पावडर बेस किंवा ज्याला टाल्कम बेसमध्ये येतं, ज्याचं नाव आहे ट्रायकोगार्ड. ठीक आहे. आणि एक आहे ट्रायकोडर्माच, याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडीज आहे, याच्यामध्ये आपल्याला NX Trichoderma NX जे डेक्स्ट्रॉस बेस येतं. आता बघा, मी एक छोटासा प्रयोग तुम्हाला या ठिकाणी करून दाखवतो. दोन ग्लासमध्ये आपण पाणी घेणार आहोत आणि सारखं पाणी घेऊ, बरोबर. ठीक आहे. हे दोन ग्लासमध्ये आपण अगदी समप्रमाणात पाणी घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी मी ट्रायकोडर्मा जे टाल्कम बेस आहे किंवा ज्याला पावडर बेस आपण म्हणतो ते मी एका ग्लासमध्ये टाकतोय. माझ्या डाव्या साईडला जो ग्लास आहे याच्यामध्ये मी हा टाल्कम बेस ज्याला म्हणतात पावडर बेस हा ट्रायकोडर्मा टाकलेला आहे आणि मी आता हा बाजूला ठेवतो. तो अजूनही पाण्याच्या वर तरंगतो आहे. <clears throat> Talcum base स्वस्त पडतो, परंतु स्वस्तापेक्षा आगळं वेगळं काय असलं पाहिजे ते जरा आपण बघूया. ठीक आहे. आत्ता मी टाकतो आहे ट्रायकोडर्मा डेक्स्ट्रॉस बेस. तुम्ही बघा, मी टाकल्या टाकल्या तो पूर्णपणे तळाशी गेला आहे. अजून एक हलक्या हिरव्या रंगाचं पाणी बघा, मी 2 चम्मच टाकतोय. याच्यात मी एकच चमचा टाकलाय, मी इकडे 2 चमचे टाकतोय. पाणी जे आहे हलक्या हिरव्या रंगाचं झालंय. किंवा वरून जेव्हा तुम्ही बघाल, वरून दाखवा, मी जेव्हा पावडर टाकतो ना, ती पावडर जसंही पाण्याच्या संपर्कात येते ती लगेच थोडी हिरवी होते आणि पूर्ण सोल्युशन जे आहे, म्हणजे आता हे सोल्युशन बघा, हे मी डायल्यूट केलं, हे अजून तसंच आहे, याला आपल्याला फार डायल्यूट करायची गरज पडलेली नाही. आता हे जे पावडर बेस आहे यालाही आपण डायल्यूट करू.
मी याला कितीही डायल्यूट केलं तरी वरच्या साईडला तुम्ही जर बघितलं, हा जो पावडर बेस आहे हा पावडर बेस अजूनही पाण्यामध्ये डायल्यूट झालेला नाही आहे. थोडक्यात काय मित्रांनो, की टाल्कम बेस ट्रायकोडर्मा पाण्यामध्ये विरघळायला खूप वेळ घेतो किंवा सीड ट्रीटमेंट करताना थोडीशी अडचण येते. पण तोच जर ट्रायकोडर्मा हा डेक्स्ट्रॉस बेस असला, उजव्या साईडचा जो ग्लास तुम्ही बघतायत, तर तुम्हाला लक्षात येईल की हा अतिशय पटकन फास्ट पूर्णपणे डायल्यूट होता. तर हे जे वरती तरंगलं, हे याच्यातलं जे स्पूनला लागलं होतं ते वरती तरंगले. दुसरं, दोन्ही द्रावणचं जर तुम्ही थोडा रंग बघितला, हा पांढरा रंग आहे आणि याचा थोडासा फिक्कट हिरवा रंग आहे. याला कारण असं, तुम्ही हे जे पाऊच बघाल, ह्या पाऊचला जो कलर दिलेला आहे हा ट्रायकोडर्मा बुरशीचे स्पेसीज जेव्हा मायक्रोस्कोपमध्ये आपण बघतो त्यावेळेस ह्या रंगाचे दिसतात आणि त्याचं जे पाणी आहे द्रवरूप त्याचं सोल्युशन ते सुद्धा ह्या रंगाने दिसतं. म्हणून यावर्षी आपल्या शेतीमध्ये ड्रेंचिंग करण्यासाठी, सीड ट्रीटमेंट करण्यासाठी ट्रायकोडर्मा NX नक्की वापरा. कुठलं ट्रायकोडर्मा चांगलं ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला याच्यातनं मिळालं असेल अशी आशा करतो. धन्यवाद.